नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनची कोपरगाव तालुका कमिटी जाहीर. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे कार्य भारतभर गतिमान असून समाजसेवेची तळमळ असणाऱ्या व्यक्तींनी या फेडरेशनमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला आहे. ही संस्था समाजातील दुर्बल, गोरगरीब व उपेक्षित घटकांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी अविरत कार्य करत आहे. या कार्याचा विस्तार करताना कोपरगाव तालुक्यातील किसान सेलच्या तालुका कमिटीची नियुक्ती धामोरी येथील हॉटेल न्यू सह्याद्री येथे एका विशेष कार्यक्रमात जाहीर करण्यात आली. या कार्यक्रमात खालील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. तालुका अध्यक्ष श्री मयूर बाळासाहेब रोहमारे, उपाध्यक्ष श्री शरदराव बाबूराव वाणी, संपर्क प्रमुख श्री दिलीप काशीनाथ गाडे, सचिव श्री सचिन कृष्णराव गाडे, सदस्य श्री नवनाथ श्रावण चुंबळे, सदस्य श्री श्रीकांतराव रावसाहेब गाडे, सदस्य श्री किरणराव वाळीबा गाडे. या नियुक्त्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजेंद्र आहेर, किसान सेलचे ऑल इंडिया अध्यक्ष श्री दत्तात्रय तळोळे पाटील, राष्ट्रीय कमिटी, महाराष्ट्र कमिटी तसेच महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब महाराज जगताप यांनी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची अधिकृत घोषणा केली. कार्यक्रमात अध्यक्षीय मनोगत व मार्गदर्शन ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांनी केलं. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांचा सन्मान व सत्कार रावसाहेब महाराज जगताप, जिल्हा सेक्रेटरी बाळासाहेब पगार, कोपरगाव तालुका अध्यक्ष शिवाजीराजे दवंगे आणि उपाध्यक्ष राजेंद्र बारे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला श्री संत शिरोमणी सावता महाराज भजनी मंडळ धामोरीचे क्रियाशील सदस्य हरिभक्त परायण श्री राजेंद्र महाराज आरगडे विशेष उपस्थित होते. नव्याने नियुक्त झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिनिधी रावसाहेब जगताप, अहिल्यानगर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.